नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. महाराष्ट्राचे पहिले सहकार राज्यमंत्री केंद्रातले मुरलीधर मोहोळ मुळशीचे, त्यांनी खुलासा करून टाकलेला आहे, कागदी खुलासा केलेला आहे की मी त्या विशाल कन्स्ट्रक्शनचा भागीदार नाही, राहिलेलो नाही, असं सांगून त्यांनी जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये आपला कोणताच सहभाग नाही अशा प्रकारे वक्तव्य केलेलं आहे. दुसरीकडे राजू शेट्टी यांनी मात्र डाव टाकलेला आहे मोठा. मोहोळ म्हणाले की राजू राजू शेट्टी नुरा कुस्ती खेळत आहेत, तर राजू शेट्टी यांनी आता तुम्ही दिवाळीनंतर बघाच काय ते अशा शब्दामध्ये ठणकावून सांगितलेलं आहे की होय मुरलीधर अण्णा, तुमचा या वादग्रस्त प्रकरणामध्ये सहभाग आहे आणि ऑफिस ऑफ प्रॉफिट, तुम्हाला प्रॉफिट कमवायचा आहे, मग कशा पद्धतीने तुम्ही सगळे घोडे नाचवले केंद्रातले, महाराष्ट्रातले, कर्नाटकमधले, याचा सगळा तपशील राजू शेट्टी यांनी उघड केलेला आहे आणि आपण त्याच संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. राजू शेट्टी यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिलेला शब्द हा देखील फारसा मनावर घेतलेला नाही, कारण की devendrafadnavis यांचे जवळचे नातेवाईक जे धर्मादाय आयुक्त आहेत त्यांनी देखील या कटामध्ये सहभागी होऊन या भ्रष्टाचाराला थारा दिलेला आहे असाच राजू शेट्टी यांनी उल्लेख केलेला आहे. एकूणच हा विषय काय आहे त्याबद्दल अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. या चॅनलवर आपण ॲडव्होकेट योगेश पांडे यांची काल मुलाखत घेतलेली आहे. त्यांना प्रश्न ज्या वेळेला विचारण्यात आला की मुरलीधर मोहोळ यांनी तर त्या भागीदारीतून अंग काढून घेतलेलं आहे, ते असं म्हणाले की ते अंग जरी त्यांनी काढून घेतलेलं आहे तरी या बोर्डिंग परिसरामध्ये, या जैन मंदिरामध्ये ते येऊन गेलेले आहेत, तिथं चहा पान केलेलं आहे, हे सगळं त्यांचे फोटो तिथं आहेत आणि नुसते फोटो वगैरे नाही तर कशा पद्धतीने सगळी यंत्रणा फिरवलेली आहे. म्हणजे कर्नाटकमधली एक पतसंस्था थेट म्हणजे चारशे किलोमीटर पुण्यापासून तिथली पतसंस्था कर्ज मंजूर करते आणि ताबडतोब हातामध्ये ठेवते पन्नास कोटी रुपयांचं, ते कसं काय? बुलढाणा अर्बन बँक, राधेश्याम चांडक हे खास त्याचे भारतीय जनता पार्टीशी अनेक त्यांचं सख्य अनेक नेत्यांशी, ते ताबडतोब वीस कोटी रुपये देतात कसे? हे सगळं दोन तीन दिवसामध्ये घडतं कसं? याला केंद्रीय सहकार राज्यमंत्र्यांचा आशीर्वाद नसेल असं कशावर?
आणि महापौर राहिलेल्या, पुण्याचे महापौर राहिलेल्या मुरलीधर मोहोळ यांना या एकूण जागेची किंमत, मूल्य काय आहे हे माहीत कसे नसणार. आज मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकारांशी बोलताना मोठा असा आविर्भाव आणला की बघा आता मी किती निर्मळ आहे, मी आता खुलासा करतोय आणि मी काही राजकीय लोकांनी माझ्यावर टीका केली म्हणून खुलासा करत नाही, तर <clears throat> मी पुण्यातल्या जैन बांधवांच्या बरोबर आहे आणि त्या दृष्टीने मी खुलासा करतोय की गैरसमज राहिला नाही. आणि मग खुलासा करत असताना त्यांनी सांगितलं की ही जी काही दोनशे तीस कोटी तीनशे कोटी ही जी काही जमीन खरेदी झालेली आहे आणि त्यामुळं साडेतीन काय तीन हजार कोटी रुपयांचा लाभ होणार आहे वगैरे वगैरे, हे सगळं वावड्या आहेत आणि हे अतिशयोक्ती आहे असं त्यांनी छद्मीपणाने हास्य करत सांगितलेलं. प्रत्यक्षात विशाल गोखले जे आहेत, विशाल गोखले जे मुरलीधर मोहोळ यांचे खास मित्र आहेत, आर्थिक भागीदार आहेत, आणि त्यांनी स्वतः कसं सांगितलंय की पत्रकारांना मे मध्येच की आम्ही बघा तीन हजार कोटींचा रेव्हेन्यू याच्यातून कसा उभा करणार आहोत, हे मोठं त्यांनी कॉलर टाईट करून सांगितलं होतं. राजू शेट्टी यांनी तात्काळ मुरलीधर मोहोळ यांनी जो कागदी घोडा नाचवला की बघा मी कसा ते R O C register of companies कडे कसं मी लेखी लिहून दिलेले की आता माझी काही कुठली पार्टनरशिप नाही वगैरे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यावर राजू शेट्टी यांनी उत्तर देताना हे आवर्जून सांगितलेले की हे तीन हजार कोटी जे आहेत हे तुम्हाला कमवायचे होते आहेत आणि त्यासाठी तो आकडा आलेला आहे, हे त्यांनी आवर्जून सांगितलं. बरं, राजू शेट्टी हे राजकारण करत आहेत का याच्यामध्ये? तर जैन बांधवांची भूमिका आहे ते अजिबात राजकारण करत. त्याचं कारण असं आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ते नेते. आता शेतकरी हा कोणत्याही जाती धर्माचा नसतो, तो माणूस असतो आणि राजकारणामध्ये ते आहेत. त्यांनी निवडणुका लढवलेल्या आहेत, ते खासदार होते, त्यांनी अनेक प्रकारे भाग घेतलेला आहे राजकीय सहभाग, आणि भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध काहीतरी आपल्याला हत्यार मिळालेलं आहे आणि म्हणून आपण हा लढा लढतोय असं अजिबात मानायचं काही कारण नाही. योगेश पांडे असतील किंवा बाकीचे माजी विद्यार्थी असतील तिथले, ते सगळे त्यांच्याकडे गेले होते, त्यांनी ती सगळी कथा सांगितली आणि मग त्यांनी ते मनावर घेतलं. आणि मग आता ते चकोर जोशी दोषी जे आहेत तिथले जे ट्रस्टी आहेत त्यांना एक कुठेतरी अपराधी भावना निर्माण झाली की आपल्या हातून काही असं अक्षम्य असं चूक आपल्याला व्हायला नको आपल्याकडून, म्हणून त्यांनी राजीनामा दिला आणि मग त्यांनी ते सगळं बाहेर आणलं. पुढे ते कसं mumbai उच्च न्यायालयात आहे वगैरे हे आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता प्रश्न काय आहे? प्रश्न असा आहे की मुरलीधर मोहोळ हे या प्रकरणामध्ये जाम शंभर टक्के अडकलेले आहे आणि त्याच्यातून त्यांची सुटका होणं जवळपास अशक्य आहे.
कारण की पंतप्रधान narendramodi हे ना खाऊंगा ना खाने दूंगा अशा पद अशा बाण्याने बोलतात, चालतात, वागतात, असं आपण गृहीत धरूया. आणि मग आता त्यांनी मुरलीधर मोहोळ हे जे अडकलेले आहेत, भले त्यांनी ऑफिस ऑफ प्रॉफिट वगैरे ते सगळं केलेलं आहे, पण ते फक्त कागदी घोडा आहे तो. पण प्रत्यक्षात काय की विशाल गोखले यांच्यावर तुम्ही या ना त्या प्रकारे सहभागी आहेच आहे, आर्थिक भागीदार आहेच आहे. बरं, राजकारण्यांनी धंदे करू नये का? अवश्य करावे धंदे. मोहोळ यांनी विचारलेलं की राजकारण्यांनी काय व्यवसाय करू नये का? राजकारण्यांनी जरूर व्यवसाय करावा, पण तो व्यवसाय करत असताना आपला जो राजकीय वरचष्मा आहे त्याचा लाभ घेत अशी लुबाडणुकीचे धंदे का करावेत, प्रश्न हा आहे. आणि मग जे हॉस्टेल तिथं आता ते बंद पडलेलं आहे, तिथलं तिथं राहणारे जे गोरगरीब समाजातली जी मुलं आहेत त्यांनी करायचं काय? त्या हॉस्टेलमध्ये आपल्याला निवास करता येईल, आपल्याला तिथं जेवणाची व्यवस्था होईल अशा अपेक्षेने जे प्रवेश घेतलेले आहेत त्यांचं काय, त्यांनी इकडे तिकडे फिरायचं आता, कारण की इकडे सौदेबाजी झालेली आहे. बरं, नुसतं विकासकाला ते डेव्हलप करण्यासाठी दिलेलं नाहीये, ते विकूनच टाकले, त्याच्या घशात टाकून दिलेलं आहे ते. आणि याचा दबाव तो टाकलेला आहे मुरलीधर मोहोळांनी. बरं, आता राजू शेट्टी असतील, ते चकोर दोशी असतील किंवा योगेश पांडे असतील, दिगंबर सम जैन समाजातले अनेक जे सगळे असतील, आणि हे प्रामाणिक म्हणजे त्यांना काही कुठल्याही नफा नफेखोरीचा काही तिथं हा विषय येतच नाही, कारण ती विश्वस्त संस्था आहे. बरं, ती कुणी स्थापन केलेली आहे? ती शेठ वालचंद. म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये जे दातृत्व असणारे जे काही अनेक उद्योजक, समाजसेवक, शिक्षणप्रेमी होऊन गेले, त्याच्यामध्ये शेठ वालचंद यांचं नाव घेतलं जातं. <clears throat> त्यांनी ज्या कर्मवीर भाऊराव पाटील, विठ्ठल रामजी शिंदे, महर्षी धोंडोपंत कर्वे यांच्याप्रमाणे त्यांनी आपलं एक योगदान दिलं पाहिजे, त्यामुळे त्यांनी तो ट्रस्ट त्यावेळेला एकोणीसशे अठ्ठावन्न साली स्थापन केला होता. आता आज दोन हजार पंचवीस मध्ये काय झालं, सगळं कमर्शियलायझेशन झालेलं आहे. मग आता आपल्याला मग ते ट्रस्टचे जे वारसदार आहेत ते आता फॅमिली ट्रस्ट आहे, मग ती फॅमिली म्हणजे फॅमिली ट्रस्टी आहेत त्याच्यामध्ये. तो फॅमिली आता एकोणीसशे पन्नासच्या कायद्यानुसार तो जो आहे की तो पब्लिक ट्रस्ट म्हणून गृहीत धरला जातो, त्याच्यामध्ये बरेच कायदेशीर भाग आहेत. मग त्यांनी ते स्वतःच्या कामासाठी वापरणं वगैरे ते सगळं झालेलं आहे. मग त्याच्यावर आक्षेप नोंदवायचे जे ज्यांनी नोंदवायचे त्यांनी नोंदवलेले आहेत. राजू शेट्टी काय म्हणत आहेत की आम्हाला त्या ट्रस्टमध्ये घ्या, आम्हाला ट्रस्टी करा, असं आमचं काही नाही. परंतु हे हा जो काही वाद आहे ट्रस्टींमधला आणि ह्या यांचे जे न्यायालयात गेलेले त्यांच्यामध्ये इतकं तो टोकाला गेलेला आहे वाद, आणि तो वाद मी सोडवू शकतो वगैरे अशा आविर थाटामध्ये मुरलीधर मोहोळ हे आज बोललेले आहेत. प्रत्यक्षात या वादाचा फायदा घेऊन त्यांनी बरोबर डाव साधलेला आहे.
आता तो कसा साधलेला आहे, त्याच्या तारखा काय आहेत, हे सगळं सगळ्यांना पाठ झालेलं आहे, त्याच्यामुळे तेच तेच सांगण्यामध्ये काय अर्थ नाही. आता प्रश्न काय की मुख्यमंत्री devendrafadnavis हे मुरलीधर अण्णांचे लाड का करतात? आता मग त्यांच्यावर म्हणजे आता हे त्याचं हा प्रश्न विचारायचं कारण काय, ते राजू शेट्टी यांचं वक्तव्य, ते अमोघ श्यामकांत कलोती जे विदर्भामधले, त्यांची नेमणूक होणं काय धर्मादाय आयुक्त म्हणून, त्यांनी mumbai ला बसणं काय, मग हा अर्ज जाणं काय, हा अर्ज गेले की लगेच त्यांनी त्याला मंजुरी देणं काय, हा तुम्हाला अडचण आली काय तुम्ही विका, मग अशा प्रमाणात विका की ते जे तिथं जे जैन मंदिर आहे ते म्हणजे स्ट्रक्चर आहे, मंदिर म्हणून काही दाखवू नका, बिनधास्त विकून टाका स्ट्रक्चर आणि ते त्याचं गहाणखत करून टाका, कुणाला विचारायची काही गरज नाही. तिथं जे भाविक येतात जैन समाजातले त्यांना काही विचारू नका, इतर समाजातल्या काही लोकांना विचारू नका, तुम्ही ते बिनधास्त काय करा, घाण टाकून द्या, कर्ज घ्या, त्याच्यावर उचला, काय करायचं त्याचा कार्यक्रम करून टाका. आणि तिथं जे दोनशे तीनशे झाडं आहेत त्या झाडांनाही कापून टाका, काही हरकत नाही. कारण आता तुम्हाला कसं आहे की मॉल उभा करायचा आहे तिथं, म्हणजे चकचकीत इमारती बांधायच्यात, अनेक मजली इमारती बांधायच्यात, कमर्शियल जागा आहे, मॉडेल कॉलनी पुणा आहे पुणा ते, आणि हॉस्टेलसाठी काय तुम्हाला चार पाच मजले बांधून दिले, पोरं इकडं तिकडं राहिले तर कोणत्याही कोपऱ्यामध्ये राहिले तर काय बिघडणार आहे, त्यांना खेळाच्या मैदानाची काही गरज नाही वगैरे असं ते अशा थाटामध्ये या सार्वजनिक विश्वस्त संस्थांचा सगळा कारभार पाहणारे अमोघ श्यामकांत कलौती यांनी ते कार्यक्रम केला. आता ते गुप्ती नंदीजी महाराज जे आले होते, त्यांचा जो मोर्चा निघाला जिल्हाधिकारी कार्यालयावर, वीस पंचवीस हजार लोक तिथं होते. त्यावेळी ते बघून मुख्यमंत्र्यांनी त्यांना शब्द दिला. काय शब्द दिला की मी आम्ही याची चौकशी करू, याच्यातून मार्ग काढू. मग आता ते जे धर्मादाय आयुक्त आहेत त्यांनी घेतलेला निर्णय तो रद्द करावा लागेल त्यांच्या मुख्यमंत्री म्हणून अधिकारामध्ये. बरं, विशेष म्हणजे काय, धर्मादाय आयुक्त हे जे संविधानिक पद जे आहे, तो जो विभाग आहे तो कोणत्या खात्याच्या अंतर्गत येतो, तो न्याय व विधी अंतर्गत येतो. मग न्याय व विधी अंतर हे खातं कोणाकडे आहे, ते स्वतः devendrafadnavis यांच्याकडे आहे. म्हणजे त्यांच्याच खात्यामधला एक मोठा अधिकारी हे असे उद्योग करत आहे, तर त्यांना ते लक्ष घालावं लागणार आहे. मग आता ते ही उत्सुकता आहे सगळ्या जैन बांधवांना आणि पुण्यातल्या तमाम समाज तमाम भाविकांना ही अपेक्षा आहे आणि विद्यार्थ्यांना अपेक्षा आहे की हे जे सामाजिक क्षेत्रामध्ये जो काही धंदेवाईकपणा म्हणजे राजकारण्यांनी आणलेला आहे तर त्याचा म्हणजे त्याचा निकाल कधी लागतोय आणि नेमकं काय होतंय याची सगळ्यांना उत्सुकता आहे. आणि ती उत्सुकता लक्षात घेऊन राजू शेट्टी यांनी जे आज जे वक्तव्य केलेलं आहे फेसबुक लाईव्हमध्ये ते अत्यंत महत्त्वाचं आहे की मुख्यमंत्री काय करतात हे आम्ही बघू आणि दिवाळीनंतर आमची आंदोलनाची दिशा ठरवू. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.